हे शेंदाडाचं बाहेरचं पिकणं आहे आणि आतलं पिकणं काय? हृदयी जिव्हाळा वैष्णवांचा. हृदयी जिव्हाळा वैष्णवांचा म्हणजे माळकऱ्यांचाच नाही, वारकऱ्यांच्या बद्दलच जिव्हाळा पाहिजे असं नाही अर्थ, तर प्रत्येक प्राणी मात्राबद्दल जिव्हाळा पाहिजे, प्रत्येक प्राणी मात्र. आता सध्या हे परीक्षेचे दिवस आहेत नाही का सर, फडके सर माझ्यासोबत आज आमचे जावई मेहुणे आलेत, ते शाळेवर शिक्षक आहेत आणि आमची बहीण देखील आलेली आहे. ती बहीण म्हणजे महाराष्ट्रात तिचं आपुलिया हिता जो असे जागता, हा ही जी वारकरी चाल तिने गायले ना, युट्यूबला तुम्ही सर्च करा अहिल्याताई फडके म्हणून, गणेश महाराज पाटील सर यांच्या त्या सुकन्या आहेत, अगदी सोबत आलेले आहेत. तुम्ही सरांना सगळे श्रुत असतील, सगळे ओळखत असतील, ते आलेले आहेत. तर काय होतं, आता सध्या शाळेचे दिवस आहेत, ते परीक्षेचे दिवस आहेत. एखादा विद्यार्थी स्टॉपला उभा आहे आणि त्या विद्यार्थ्याला जर हात करता करता रिक्षावाला असेल, बाईकवाला असेल, फोर व्हीलरवाला असेल, तर त्या विद्यार्थ्याला त्याच्या शाळेपर्यंत सोडणे याला जिव्हाळा म्हणतात. हा जिव्हाळा आहे. या काही छोट्या छोट्या अशा लहान लहान उदाहरणांतून हा जिव्हाळा आपल्याला दिसायला पाहिजे. आपण एस टी मध्ये उभे आहोत आणि एखादे वयस्कर महिला उभी आहे, वयोवृद्ध आमचे बाबा उभे आहेत आणि तरणा बाण मोबाईलवर खेळत असेल तर त्याने उठून त्यांना जागा द्यायला पाहिजे, याला जिव्हाळा म्हणतात. या छोट्याशा अशा उदाहरणांतून जिव्हाळा दिसून यायला पाहिजे. जिव्हाळा म्हणजे काय, तुम्ही नमस्कार करा, महाराजांच्या मंदिरात या, पांडुरंगाला वारी करा, हा जिव्हाळा तर आहेच, परंतु हा परमार्थातला प्रत्येक क्षणाक्षणाला जो माणूस भेटेल ना त्याच्यामध्ये तुम्हाला देव कधी दिसेल, जेव्हा ह्या गोष्टी तुमच्या हृदयात अशा स्थिर होतील. म्हणून याला जिव्हाळा म्हणतात. हृदयात असा जिव्हाळा पाहिजे. नाहीतर आपण हरिपाठ म्हणतो, हरिपाठ सुंदराच्या ध्यान उभे भेटवरी ठेवला का चहा. आता हरिपाठात कुठे चहा असतो का? तुका म्हणे माझे ह्याची सर्व सुख चहा पिता पिता म्हणतोय, याला जिव्हाळा तयार होईल कधी? म्हणजे आपल्या जीवनात बदल कधी होणार? बदल जगद्गुरु तुकोबारायांच्या जीवनामध्ये तुका पंढरीशी गेला, पुन्हा जन्म नाही आला. पंढरपूरला गेल्यानंतर परत जन्मच नाही. आपण कितीतरी वारी करतो, आपण एक एक वारी एका एका वारीमध्ये एक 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 दुर्गुण टाकायला पाहिजे का? दुर्गुण मग कुठून सुरुवात करायची? तंबाखू पासून करू नाही का? तंबाखू पहिल्या वारीला, दुसऱ्या वारीला अजून काय असेल, हे असे एक एक दुर्गुण टाकले ना, मग तो जिव्हाळा.